बापू, तुमचा नाना दिल्लीला आलाय बरं.
Hello, hello, hello,
म्या बक्कळ गावाकडून लागलो. मवन मोदी साहेबाचं जवळचे संबंध हात, जवळचे संबंध हात, त्याने काय लय लांबचे नाही तर ते का ते ना इतक्यातच जवळून बोलणार हात मला.
hello, hello, hello,
हाय का? आलो म्या दिल्लीला.
hello, check, hello.
म्या संग ह्यो का हिनं हाय काय आपले मेघा हाय आणि हे आपले सूरजराव बी हात मराठी किडा तुम्ही बघत असाल की युट्यूबला नादर काम करतात.
नमस्कार, मी मेघा पवार, टिपिकल इंडियन गर्ल.
त्याला म्याच घेऊन आलो संग पुण्यावरून. हाय का?
Thank you. तुमच्यामुळे आम्हाला जे हे मिळालंय भाग्य इथे येण्याचं, तुमचे उपकार मानावेत तेवढे कमी आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही नसतात तर आज आम्ही इकडे नसलो असतो.
नाही नाही, चांगल्या मनाचा हाय त्यानं.
नाटा आपलं नाना आता मोठं माणसं आहेत ना, त्याच्यामुळं आपले काळजी बिळजी करायला चांगलं होतं. आणि आमच्या घरच्यांनी बी यांच्याकडे बघून नाना बी आहेत म्हणून पाठवले आम्हाला. खरं सांग, काय तर वयस्कर माणूस राहावं लागतं ना समोर.
हा, शहाणा सुरता माणूस म्हणून पाटील मला संग.
हा,
पोहोचलो बरं का, काहीच काळजी करू नका. सुखरूप पोहोचलो, सुखरूप येतो आता नांदेडला. हो का?
नाना आहे म्हणलं काही विषय नाही. आणि मला लहान लातूरमध्ये फिरावं लागलं की
अठ्ठ्याण्णवावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन
लातूरला सोडतो तुला. हो.
नाही, नावात नाना असलं तरी पण इथे येण्याच्या बाबतीत त्यांनी हो हो केलं, त्यासाठी thank you.
आपल्या देशाच्या राजधानीमध्ये दिल्ली नगरीमध्ये होत आहे.
आ कसा बोलतोय मग वाघ हाय का?
मठाचा आबरा आहे.
या गोष्टीचा आपल्या सगळ्यांच्या मनात अतिशय आनंद आहे, अभिमान आहे.
मठाचा आबरा हाय बरं बापू त्यानं.